नमस्कार, माझे नाव दिलबर इरामन पाटील, राहणार बारदे, तालुका शिरपूर. माझे दुकानाचं नाव महागायत्री कृषी सेवा केंद्र बारदे. आम्ही न्यूट्रिहब कंपनीचं काम 2 वर्षापासून करतोय. पहिल्या वर्षी हे प्रोडक्ट आम्हाला माहीत नव्हते. या वर्षी आमच्याजवळ पूर्ण प्रोडक्टची रेंज आहे आणि शेतकऱ्यांना सगळे अवेलेबल करून देतोय. शेतकऱ्यांना रिझल्ट पण चांगला येतोय. शेतकऱ्याला उत्पन्न वाढेल असे सगळे प्रोडक्ट आम्ही अवेलेबल करून देतोय. सुरुवातीला न्यूट्रिहबचे आम्ही फक्त toomore आणि cadica विकत होतो. कंपनीचं काम मागच्या वर्षी आमच्याजवळ कमीत कमी 40 कस्टमर होते, पण सुदाम राठोड साहेबांनी फील्ड व्हिजिट चांगली असल्यामुळे रिझल्ट चांगला मिळाला. ते 40चे आमचे 80 कस्टमर झाले. परत जे कंपनीचे प्रोडक्ट आहे aminoplus, megakelp, breathup, intrablend, topgear, phosphitel, हे जेवढे प्रोडक्ट आहे तेवढे शेतकऱ्यांना दिले. शेतकरी पण चांगला रिझल्ट आला, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढलेलं आहे. सुदाम राठोड साहेब यांची विजिट चांगली असल्यामुळे आमचे कस्टमर चांगले जुळले गेले आणि पूर्ण गाव आमच्या न्यूट्रिहबचेच उत्पन्न वापरत आहे. शेतकऱ्यांना उत्पन्न चांगलं येत आहे. मी शेतकरी बांधवांना आणि विक्रेता बांधवांना आवाहन करतो की तुम्ही न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरा, भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.